राजकीय क्षेत्रातली बातमी महायुतीमधल्या नाराजीची. घटक पक्षांचा कामापुरती मामा करू नका या शब्दामध्ये आमदार बच्चू कडूंनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. भाजप हा मोठा पक्ष आहे, मात्र घटक पक्षांना दुर्लक्षित करू नये असा इशाराही बच्चू कडूंनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घटक पक्षांसोबत बैठक घ्यावी आणि चर्चा करावी अशी मागणीही बच्चू कडू यांनी केली आहे. राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचं सत्र झडू लागलेलं आहे. काल महत्वाची बैठक महायुतीची झाली, मात्र यामध्ये घटक पक्षांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यातही बच्चू कडू आक्रमकतेसाठी प्रसिद्ध असलेल्या बच्चू कडूंनी आपली नाराजी अशा प्रकारे व्यक्त केली आहे.
काही कारण नाही आहे, फक्त त्यांनी लहान घटक पक्षांवर लक्ष द्यावं, दुर्लक्षित करू नये. काय आहे का त्यांचा कामापुरता मामा असा होऊ नये. त्यांनासुद्धा भाजप मोठा पक्ष आहे तर त्यांनी लहान पक्षाला विचारणं गरजेचं आहे ना. त्यांचाही विचार काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे न विचारता फक्त बैठकीत बोलायचं आणि आलूबोंडे खाऊन पाठवायचे हे काही बरोबर नाही ना. पण त्यांनीच आमच्यासोबत बोलावं, बैठक घ्यावं लहान पक्षासोबत आणि चर्चा करावी.
तर लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीच्या बैठकीमध्ये अशा प्रकारे घटक पक्षांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. बच्चू कडूंनी तशी प्रतिक्रिया दिली आहे.